माझे नाव कार्तिका कैलास आहारी, शाळेचे नाव रणकोळ आश्रमशाळा. आणि मला रात्रीची जुलाब लागलेली आणि चक्कर येत होते आणि जेवण जेवले होते आणि नाश्ता दुपारचा तेवढंच.
आता तुला कसं वाटतंय?
बरं.
गाव इथले जे सेंट्रल किचन आहे हे डहाणू प्रोजेक्ट अंतर्गत अ, ज्या काही आश्रमशाळा आहेत त्यांना जो अन्न पु- पुरवठा करण्यात येते तिथून या सेंट्रल किचनमधून करण्यात येते. काल रात्रीच्या जेवणामध्ये ते दिल्यानंतर काही आठ दहा अ, शाळेतल्या मुलांना त्रास जाणवला लागल्यामुळं रुरल हॉस्पिटल तलासरी, कासा, वानगाव या ठिकाणी ॲडमिट केलेले आहे आणि जे दोनशे ते तीनशे मुलं आहेत, परंतु कोणा कोणीही काही सिरियस नाही, सर्व स्टेबल आहेत आणि जवळपास सत्तर टक्के मुलांचं डिस्चार्ज झालेले आहे आणि आम्ही त्या परिस्थितीवर वॉच ठेवून आहोत आणि वेगवेगळ्या हॉस्पिटलला भेटी देऊन आणि त्या ठिकाणी काही मदत आवश्यक आहे का ते ते देत आहोत.
अच्छा, सेंट्रल किचन ठेका दिला गेला.
नाही, ती बाब आता तपासल्यानंतर काय होतं, आता फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे त्यांना आम्ही सॅम्पल देतोय, त्या सॅम्पलमधून काय प्रत्यक्षात आहे त्याच्या चौकशीतून निष्पन्न होईल, त्या अनुषंगाने काय कायदेशीर कारवाई करण्यात येईल.